गुड I M C.
Good
Good I M C.
नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. मी उत्तम काका Shitole, I M C crown ambassador Maharashtra.
नमस्कार, राम राम.
आज भारत देशाचा आर्थिक कणा म्हणलं की शेती, कारण शेतीतूनच आपल्याला उत्पन्न मिळतं आणि शेतीत या काळ्या आईत पिकवलेलंच अन्न आपण प्रत्येकजण खातो. आणि जनरल कॉमनमध्ये जर म्हणलं तर आपल्याला माहिती आहे की तिखट ही भाजी करण्यासाठी मिरची अतिशय आवश्यक आहे आणि जनरल नव्वद नाही तर शंभर टक्के घरामध्ये हा चालणारा एक प्रॉडक्ट आहे. तर या माध्यमातून या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत अरुण गंगाधरजी ढोले, युवती या गावातील एक प्रगतशील असे शेतकरी.
गंगाधर ढोले.
तर या माध्यमातून या ठिकाणी तुळजापूर तालुक्यातलं हे गाव आहे. या ठिकाणी यांच्या मिरचीला हे औषध आमचे सोलापूरच्या भगिनी या ठिकाणी जयश्रीताई शिंदे आणि बाजीरावजी शिंदे या जोडीनं या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं योगदान केलेलं होतं. त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की आज मिरची जर म्हणलं तर आज या ठिकाणी आपण प्रत्यक्ष या शेतकरी दादांसोबतच या ठिकाणी आपण याची विचारपूस करूयात. तर याचा काय अनुभव आला मिरचीचा? दादा, ह्या मिरचीला लावून किती दिवस झालं?
आज पंचेचाळीस दिवस झालं. हां, दीड महिना.
पंचेचाळीस म्हणजे दीड महिना, बरोबर आहे का?
हां
दीड महिना झालं. दीड महिन्यात मिरची काय तिला फुलं लागायला सुरू होतं किंवा हे होतं, पण तुम्ही आता सांगितलं की ह्याचे जवळजवळ दोन तोडे झाले.
हां, दोन तोडे झाले.
अगदी दहा गुंठे मिरची आहे. दहा गुंठे मिरचीमध्ये दहा, अच्छा बरं, ह्याच्यावर बोकडा वगैरे पडल्यासारखा बी असा काही दिसत नाही, बरोबर आहे का?
हां, दहा गुंठे बी नाही हो, हे दहाच कसारे आहेत. काय काय नाही, तसलं काहीच नाही, काय सुद्धा नाही.
बघा अक्षरशः मिरची कशी आहे एकदम काय ताजी. आणि विशेष म्हणजे याची लागण जर म्हणलं तर लांब लचक मिरची अशी हो का, हां एवढी छान मिरची आहे. आणि हां कालच तोडा झाला याचा, नाहीतर आज तुम्हाला अशा वितीच्या पडून लांब लांब मिरच्या दिसल्या असत्या.
आणि काल तोडा झाला इथं.
तर काय मार्केट म्हणते मिरचीचं सध्या तुमचं?
ही मार्केटमध्ये लोक सत्तर ऐंशी रुपये विकाले, हे माझे शंभर रुपयानं पटकन विकून गेले मिरची.
हां, कशामुळे तुम्ही शंभर रुपयाने विकली
हे मिरची हिरवीगार आणि तेज दिसाले ना, आणि सुकत नाही.
मिरचीवर? म्हणजे मार्केट भा मार्केटमध्ये जी मिरची आहे त्याच्यापेक्षा तेज आणि जो दिखता है वही बिकता है मार्केट में म्हणते, तर त्याच्यामुळं जी चांगलं दिसल ते लोकांना झंकी पंकी पाहिजे, परंतु आपलं तसं नाही, आपली क्वालिटीचं दिसणं आहे आणि मिरची पण तिखट आहे.
हां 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 हां, पटकन गेले. क्वालिटी बी आहे आणि तिखट आहे मिरची लय तेज आहे.
तर या माध्यमातून जवळजवळ तुमचं पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिन्यामध्ये दोन तोडे झाले, बरोबर आहे का?
दोन तोडे झाली. पहिला तोडा झाला दहा किलो.
काय तुम्हाला असं वाटायला लागले का I am सीचे जे प्रोडक्ट आहेत आपले ॲग्रिकल्चरमधले सेंद्रिय प्रोडक्ट आहेत सगळे, आणि हे प्रोडक्ट वापरल्यामुळे ॲग्रो ग्रोथ बूस्टर असेल, ॲक्टिवेटर असेल किंवा या ठिकाणी ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअल असेल, हे वापरल्यामुळे बघा फास्ट पण येतं, कारण सध्या फास्ट युग आहे त्याच्यामुळे हे फास्ट पण येतं आणि मिरचीला भाव पण ह्यांच्या जास्त लागायला लागला.
हां हां. आणि मी बरेच वर्ष मिरची केलो, पण माझी मिरची एक दोन तोड्यातच बुकडून जायची.
हां, बोकडून जायची
आता ही दुसरा तोडा आहे तर ही अजून मिरची असं तेज दिसायला लागले आणि चांगली आहे आणि फुल बिल भरपूर आहे.
ते दिसायला आणि चांगली तजेलदार आणि बोकड. हां, आता जवळजवळ हे प्रोडक्ट या ठिकाणी घ्या इकडं, बघा, या शेतकरी दादांनी हे वापरलेले प्रोडक्ट ॲग्रो ग्रोथ प्रमोटर या ठिकाणी ग्रॅन्युअलची बॅग आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हे अगदी रिकाम आहे काय ग्रोथ ॲग्रो ग्रोथ बूस्टर, त्याचबरोबर या ठिकाणी काय सीड केअर पण यांनी वापरलेला आहे आणि फ्लावर केअर फुलांसाठी वापरलेला आहे. त्याचबरोबर सिलिकॉन टेक्नॉलॉजीमध्ये ॲग्रो ॲक्टिवेटर हे पण वापरलेलं आहे. फ्लावर केअर जे की आज अळी व्हायरस येण्यासाठी हे सुद्धा यांनी या ठिकाणी प्लांट केअर हे सुद्धा यांनी या ठिकाणी वापरलेलं आहे प्लांट केअर. तर याच्यामुळं याचे फायदे असे झाले की विष जी पालेभाज्यातून आपल्या शरीरामध्ये जातं हे विष जायचं एकतर बंद झालं. म्हणून आमचं जे मिशन आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या माध्यमातून, आणि याच ठिकाणी आज हे मिरचीचा तर अनुभव झाला, पण त्यांनी या ठिकाणी कांद्याचं रोप या ठिकाणी केलेलं आहे. बघा, आता हे कांद्याच्या रोपाला किती दिवस झाला दादा?
आज एक महिना झाला, एक महिना झाला.
एक महिना झाला का? या कांद्याच्या रोपाला एक महिना झाला. ह्याची उंची बघा, आणि मी या ठिकाणी एक रोप उपटतो तर हां, हे कांद्याचं रोप उपटलं, याची उंची बघा.
आता आठ दिवसात लावावं लागते.
आणि दुसरी गोष्ट, याला लागल्या सुटलेल्या मुळ्या बघा, जेवढ्या मुळ्या जास्त सुटत्याल तेवढा अगदी एक महिन्यामध्ये हां हां मोडत नाही.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, हे जे कांदा आहे का हे असं मोडत नाही. ही काय करतात बाया, असं लावलं ना हे मोडलं का जळून जातंय.
हां, अच्छा, मोडत नाही आपला कांदा.
हा आपला जर खात लागला ना, सेंद्रिय हे दुसरा खात टाकला ना आपला सरकारी खात टाकला का, हे हा रासायनिक खात टाकला का हे तुकडा पडतंय.
हां, बरं, रासायनिक खत टाकलं की मोडतंय. हां, बरं,
तुकडा पडला की तुटाळ पडते.
अच्छा, बरं, हो, नाही ना मोडत.
ह्या कांद्यानं तुटाळ पडत नाही. आता हे मोडा की बघा तुम्ही मोडते का.
म्हणजे हा जो हां हा ह्या जो आहे कमरत एकदम मोठा निबर आहे म्हणायचं, मोडत नाही असं म्हणजे अगदी बरोबर आहे.
हा हे महत्त्वाची गोष्ट आहे पहिली, मोडतच नाही. हा मोडत नाही, हे किती किती वेळा होतं मोडत नाही.
बघा, म्हणजे हां मोडत नाही, हा अनुभवातून आहे, हे कुठल्या पुस्तकात अगर ह्याच्यात नसतं लिहिलं.
हा हा
आणि दुसरी गोष्ट, आज कांद्याला जो मागणी करायला जे आलते तुम्हाला कांदा नेण्यासाठी, तर तुम्ही आता सांगितलं की याला जवळजवळ दोन तीन तीन तास प्लस या ठिकाणी उपटून टाकलं तरी सुकलं नाही, बरोबर आहे का?
सुकतच नाही, सुकत नाही, उन्हात सुकत नाही.
हां
आता तर काय नाही, आता आता असंच टाका आणि सकाळी बघा असंच राहतं, सुकत नाही.
हां बरं, उन्हात पण सुकत नाही, बरोबर आहे. म्हणजे याचा फायदा जो आहे या ठिकाणी एकतर विषमुक्त शेती तर आहे, कारण सेंद्रिय आणि चांगल्या पद्धतीचं अन्न माणसाच्या शरीरात गेल्यावर अटॅक कॅन्सरसारखा आजार तर येणार नाही, परंतु कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न. आज अठरा वर्ष झालं आमची I M C company भारतभरच नाही तर बाहेरच्या पण काही देशामध्ये सांगत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रच नाही तर अनेक राज्यामध्ये आमचा हा प्रचार प्रसार आणि भारतभर चालू आहे. तर विषमुक्त शेती या माध्यमातून तर नक्कीच तुमचे करावे तेवढे कौतुक कमी, तुमचे आभार. या ठिकाणी आमचे जयश्रीताई आणि बाजीराव सर सोलापूरकर यांच्या शब्दावर विश्वास ठेवून तुम्ही हे प्रोडक्ट वापरायला गतवर्षीपासून सुरू केले आणि तुमच्या प्रत्येक उत्पन्नात वाढ झाली का?
झाली की वाढ पण झाली आणि उत्पन्न पण चांगले आले ना, खर्च कमी आहे,
म्हणजे उत्पन्नात पण वाढ झाली. बरं, खर्च कमी व्हायला का वाढायला आहे?
बघा, कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न, हे जे आमचं जिथे कमी तिथे आम्ही शंभर टक्के उत्पन्न वाढवून देण्याची आमची हमी, हे जे आमचं एक उद्दिष्ट आहे, तर याच्या माध्यमातून आम्ही हे चालत आहोत.
शेण हां.
तर प्रत्येक शेतकरी बळीराजाने असा ह्या I M C कंपनीचे ॲग्रोग्रोथ बूस्टर ॲक्टिवेटर हे जे काही आमचे ॲग्रो किट आहे हे नक्की वापरा आणि उत्पन्न भरघोस घ्या, एवढीच आम्ही विनंती करतो. आणि या ठिकाणी आमचे ढोले दादा आहेत, त्यांना पुढील आणखीन उत्पन्न वाढण्यासाठी शुभेच्छा देतो. यांचं कुटुंबाचं आरोग्य पण निरोगी राहावं याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि या माध्यमातून याच ठिकाणी मी आज थांबतो. धन्यवाद. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, एवढंच मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.